Okay, fine.
उतरली सांज गे माये, दडल्या जाणीवा अनंती, लेवून सोनेरी आवेच्या शाली, उजळूया ग सांजवाती.
आजी, सांजवात म्हणजे काय ग?
सांजवात?
अश्वमेधी यज्ञाची ग काया, रचिला पंचतारांकित पाया, याची सीमा ग अपार, देईल ऊर्जा अपरंपार. विघ्नहर्त्याचा खास थाट, धरी नाविन्याची ग वाट, लक्ष्मीच्या कृपाशीर्वादाने कुबेर राखील थाट माट. 84 यंत्रांचा ग राजा, करील कुळाचा उद्धार. अग्निहोत्राने झळाळेल सांजवाती हा सुवर्णदीप.
सुवर्णदीप.
सुवर्णदीप, लक्ष्मीचं तेजोमय स्वरूप.